रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, भारत माता की. आजच्या या जुन्नर प्रखंडातील बेल्हे गावच्या शाखेच्या बजरंग दलाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असणारे आमच्या प्रांताच्या धर्मप्रसार प्रमुख ॲडव्होकेट मृणालिनीताई पडवळ, जिल्हा मंत्री संतोषजी खामकर, विभाग संयोजक नानाभाऊ सामंत सावंत, जिल्हा संयोजक गणेशजी रौंदळ, सहसंयोजक प्रशांत भाऊ खैरे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, खाली उपस्थित पण सर्व ज्येष्ठ आबालवृद्ध. म्हणजे आज या बेल्हेच्या शाखेत इतके भारी वाटते मला इथे येऊन की सगळे तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, म्हणजे असं फार क्वचित बघायला भेटतं. नाही तर बजरंग दलाचं काम म्हणलं की फक्त तरुण आहेत, काहीतरी उल्लडबाज आहेत अशी लोक म्हणतात गावातली त्यांच्या, पण त्यांना माहित नाही की हेच पोरं खरं काम करतात. पण आज मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ लोक पण या ठिकाणी बसलेले आहेत, दोन्ही बाजूला बसले आहेत, त्यांचा आशीर्वाद आहे आणि हेच खरं खंबीर मार्गदर्शन आणि आशीर्वाद असंच पाहिजे सगळीकडं. कारण का हे काम आता तरुणांचं राहिलं नाही, म्हणजे तरुण तर पुढे आहेच, लक्षात घ्या, हे देवदेश धर्माचं काम आहे. आता या छोट्या मुलींनी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदानाचं शेवटचं आठवा असं तिने एक वाक्य ऐकलं, सगळ्यांनी नीट ऐकलं असेल तर लक्षात आलं का? ते बलिदान संभाजी महाराजांचं आठवूनच पुढे काम करायचं आपण. विश्व हिंदू परिषद बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेचा एक आयाम आहे, म्हणजे तरुणांचा आयाम. विश्व हिंदू परिषदेचे असे अठरा आयाम आहेत, म्हणजे अठरा हात आहेत, त्यातला बजरंग दल एक छोटासा हात आहे, तो तरुणांसाठी आहे, मुलींसाठी दुर्गा वाहिनी आहे, मातृशक्ती आहे, गोरक्षा आहे, धर धर्मप्रसार आहे, असे अठरा आयाम आहेत काम विश्व हिंदू परिषद याच्यात काम करते. तर आपण बजरंग दलच का, आता तरुणांचा आयाम आहे, फायटिंग आयाम आहे, आक्रमक आहे म्हणून सगळ्यांना जाणवतं, पण हे काम फक्त तरुणांचं नाही आहे, आज आबालवृद्धांचं सगळ्यांचंच काम झालेलं आहे. भविष्यात आपल्यावर येणारे संकट किंवा आता आलेले संकट जर घालवायचे असतील तर फक्त बजरंग दलच त्याला पर्याय आहे. पण कसं आक्रमकता हे आपलं दहावं काम आहे, त्याच्या आधी आपली नऊ कामं आहेत, लक्षात घ्या. आपल्याला संघटनेच्या संघटनेने सांगितल्याप्रमाणे साच्यात काम करायचे, नियोजनबद्ध काम आहे. हे असं नाही ना, म्हणजे तुम्हाला सांगतो की मिलिटरी एरियात जर तुमच्या इथं मिलिटरी एरिया नाही आहे, जिथं मिलिटरी एरिया तिथं लिहिलेलं असतं बघा, the more you sweat in peace the less you bleed in war. म्हणजे तुम्ही शांततेत जेव्हा जास्त घाम गाळून काम करसाल त्यावेळेस तुम्हाला युद्धाच्या वेळी कमी रक्त गाळावं लागेल. हीच परिस्थिती आहे. तर आपल्याला काय करायचं, संघटनेने सांगितलेलं रचनेत काम करायचंय. म्हणजे मीच आज पाच वर्षापूर्वी मी जिल्हा मंत्री होतो, जिल्हा संयोजक होतो, त्यावेळेसपासून बेल्ह्याचं नाव ऐकलंय, तुमच्या इथं भरणाऱ्या बाजाराचं ऐकलंय, माझे प्रवास झालेत कायमस्वरूपी, पण कधी काम उभं राहत नव्हतं. संघर्षाची परिस्थिती आहे नेहमीच, कार्यकर्त्यांवर गुन्हे केसेस हे चालूच आहे, पण आज एकदम चांगलं वाटतंय. ही शक्ती हिंदुत्वाची आहे, ही शक्ती तुमच्या गावची नसून ही सगळे हिंदुत्व एकटवलंय आजूबाजूच्या सगळ्या वाड्यां मिळून, आणि हेच आपल्याला असंच चालू ठेवायचंय. कारण का येणाऱ्या पिढीत सगळ्यांनाच काम करायचंय, लहान मुलापासून वयस्करपर्यंत ज्यावेळेस रस्त्यावर उभा राहील तो येईल आणि धर्मासाठी जागरूक होईल तरच आपलं पुढं काम होणार आहे. ही जशी छोटी मुलगी म्हणली तसंच आपल्याला सगळ्यांना काम करायचंय, जागृतीचं काम करायचंय, मुलींना महिलांना जागृत करायचंय, तरुणांना जागृत करायचंय, आणि प्रत्येकापासून सुटलेलं नाहीये काम, लक्षात घ्या. बजरंग दल फक्त एक माध्यम आहे. ज्यावेळेस हिंदू आपला जागा होईल ना, म्हणजे ज्यांनी जसं आपल्या छोट्या बहिणीने सांगितलं की संभाजी महाराजांच बलिदान ते आठवून ज्यावेळेस हिंदू पेटून उठेल ना, त्यावेळेस बजरंग दलाचं काम आपोआप संपेल. बजरंग दलाचं काही काम नाही. बजरंग दलाने आयुष्यभराचा ठेका नाही घेतलेला की आम्हीच हिंदुत्वाचं काम करणार आहे. हे प्र-, हिंदू आपण झोपलेलो आहेत, आपण हिंदू म्हणून कधीच एकत्र येत नाही, म्हणून बजरंग दल काम करते. ज्या दिवशी सगळ्या हिंदूंना, अ, जाणीव होईल ना, बाबा ही गाई आमची माता आहे, ही आमची घरातली भगिनी, आमच्या बाजूला राहणारी, शेजारच्या गावात, तालुक्यात, राज्यात राहणारा बांधव किंवा भगिनी ही आपली भगिनी आहे, त्यावेळेस बजरंग दलाचं काम संपल. ज्यावेळेस आपल्याला वाटत ना आपला अठरा पगड जाती आपल्या गावात राहणाऱ्या, आपल्या गावाच्या बाहेर राहणाऱ्या अठरा पगड जाती एकत्र आहे, आम्ही हिंदू हिंदू म्हणून बोलू, त्यावेळेस बजरंग दलाचं काम संपल. आपल्याला ज्यावेळेस वाटत ना आपला एक शेजार राहणारा बांधव, शेजारच्या गावात राहणारा बांधव, तो कुठल्याही जातीचा असू, तो धर्मांतरित होतोय पण त्याला आम्ही थांबवणार, धर्मांतरित होऊन देणार नाही, त्यावेळेस बजरंग दलाचं काम संपणार. पण दुर्दैवाने ते संपायचं नावच दिसत नाही ना, आपल्याला वाटतच नाही. आपण जातीपातीत विभागलेलो आहे, कधी आपण हिंदू म्हणून एकत्र होणार? आता सगळे आपण शाळा शिकलोय, आपल्याला माहिती आहे शाळेत शिकवायचे, एक मोळी बांधली की ती तोडायला अवघड आहे आणि एक काठी तोडायला सोपी आहे, बरोबर ना? तेच आपल्याला लागू होतंय. आपण एक जात म्हणून राहिलो तर आपल्याला कोणी पण तोडून जाणार आहे, पण आपण ज्यावेळेस हिंदू म्हणून आपण वज्रमूठ बांधू ना, त्यावेळेस कोणी आपल्याला हरू शकत नाही किंवा कोणी आपल्याशी नादी लागू शकत नाही. हेच काम आपल्याला करायचंय. बजरंग दल त्रिसूत्रीवर काम करतं, सेवा, सुरक्षा, संस्कार. तर आपल्याला आपल्या समाजाला सुरक्षा द्यायची आहे, सेवा द्यायची आहे, तर कधी देऊ आपण? जर कार्यकर्ता आपला संस्कारित झाला तरच देऊ. मग आपल्या कार्यकर्त्याला नित्य आरती. बजरंग दलाचं काम म्हणजे काय? धांगड धिंगा नाहीये. बजरंग दलाचं काम म्हणजे साप्ताहिक मिलन. आपल्या इथं मंदिर आहे, प्रभू श्रीरामाचं मंदिर असेल किंवा मारुतीचं असेल, त्या ठिकाणी साप्ताहिक आठवड्यातनं एकदा एकत्र झालं पाहिजे ना आपण. अरे इतर लोक जर दिवसातनं पाच पाच वेळा येतात, आपण आठवड्यातनं एकदा येऊ शकत नाही का? हा, कुणाची चूक नाही, ती आपली चूक आहे. आपण धर्म म्हणून लांब चाललेलो आहे. तर मंदिरात साप्ताहिक मिलन केलं पाहिजे. म्हणजे बजरंग दलाची शाखा आज आम्हाला केंद्र आहे किंवा आपण आम्ही वृत्त घेताना काय घेतो की बजरंग दलाचं साप्ताहिक मिलन चालू आहे का? म्हणजे आठवड्या आठवड्यात एकदा तुम्ही एकत्र येता का? मारुती स्तोत्र म्हणता का? हनुमान चालीसा म्हणता का? आरती करता का? तरच आहे. नाही तर शाखाचा बोर्ड लावला, मोठा कार्यक्रम झाला आणि काहीच चालू नाही, तसं नाहीये. आपण एकत्रित आलं पाहिजे. आपण मंदिरात बसलो, सगळ्या तुमचं बेल्ले मोठे गाव आहे, बारेवाडे आहे, सगळीकडची कार्यकर्ते आले तर आपल्याला कळेल बाबा ह्या गा वाडीवर काय चाललंय, बाबा कुठं सुखाची घटना घडली, कुठं दुःखाची घटना घडली. तर आपण सगळे संघटना म्हणून तिथं त्याच्यात सहभागी झालं पाहिजे, गावच्या कार्यक्रमात सहभागी सहभागी झालं पाहिजे. त्यावेळेस गावाला वाटत नाही मुलं चांगली काम करतायत, म्हणजे गावाला सेवा द्यायची, सुरक्षा द्यायची आणि त्याच्या अंतर्गत आपण संस्कारित झाला पाहिजे कार्यकर्ता. आता यावर्षी मे मध्ये बजरंग दलाचा वर्ग आहे, पिंपरी चिंचवडलाच आहे. प्रत्येक वर्षी पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रांत म्हणून वर्ग असतो, सात दिवसात असतो. त्यात संघटना काय काम करते हे सगळं शिकवलं जातं सात दिवसात. तुम्हाला लाठी काठी, तलवारबाजी, घोडस्वारी सगळं शिकवलं जातं. बौद्धिक पण असतात. तिथं गेल्यावर कळतं की आपल्याला हिंदुत्वाचं काम काय करायचंय. नाही तर अशा शाखा उघडत्यात, शाखा राहतील, वर्षभर चालणार, परत नाही होणार. तर हे हिंदुत्वाचं एक व्रत आहे जे आपण आयुष्यभर खांद्यावर घेऊन चालायचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी तो रायरेश्वरावर रक्ताभिषेक केला, स्वराज्य उभं केलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं देहावसान झालं त्यावेळेस किती होता स्वराज्य? पण त्यांनी एक ज्योत लावली, मग अटक ते कटक मराठ्यांचं राज्य गेलं. मराठा म्हणजे जातीवाचक नसून हा समूहवाचक या तिथपर्यंत गेलं. गेलंच ना, संभाजी महाराजांचं बलिदान झालं, पुढे राजा नव्हते तरी झालं. तर हेच काम आपल्याला करायचंय. शिवाजी महाराजांनी काय सांगितलं हेच ठासून घ्या. कोणी जर विचारलं ना आपल्याला बजरंग दल काय करतो बाबा, तुम्ही काय करतो बाबा, तुम्ही गायांच्या गाड्या अडवता, तुम्ही धर्मांतर मुली वाचवता, ते नाही करत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सांगितलंय ना तेच काम करतो, हे आपण ठामपणे सांगितलं पाहिजे. पुरावे आहेत ना त्याचे. तुम्ही सांगा, छत्रपती शिवाजी महाराज बंगळुरूला शहाजीराजे होते त्यावेळेस त्यांना भेटायला गेले बारा वर्षाचे असताना. त्यावेळेस एक कसाई गाय ओढत होता, मग त्याचा हात कापला आणि त्यावेळेस शिवा छत्रपती शिवाजी महाराज म्हणलेत की गोरक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे. विसरलो आपण. मग छत्रपती शिवाजी महाराजांची जय म्हणतो आपण, दोन दोन तीन तीन शिवजयंत्या करतो आपण, पण त्यांच्या शिवजयंत्या केल्याच पाहिजे. पण त्यांनी सांगितलेले काम कधी आचरणात आणणार आपण? गोरक्षण त्यांनी सांगितलेले आहे. तुमच्या गावात तर मोठी समस्या आहे, तुमच्या परिसरात हा नगर हायवे मोठा समस्या आहे. मीच पंधरा वीस वर्ष झालं ऐकतोय, सगळीकडे समस्या आहे. गाई आपली आई आहे ना. आता जुनी घरं तुमच्या गावात बरीच दिसली, चांगलं वाटलं, दगडी घरं आहेत त्या बघा. जुन्या देवळ्यांमध्ये किंवा एक घरात लावलेला असायचे फोटो दहा पंधरा, त्याच्यात एक गाईचा फोटो होता, होता का? इथं महादेव, इथं गळ्यापाशी विष्णू, सगळेच देव होते. म्हणजे जी देवांना पण वंदनीय आहे ती गाई, कोण वाचवायचं तिला? आपलं कर्तव्य नाही वाचवायचं. ही गाई वाचवायचं काम बजरंग दल करतं. हे कोणी सांगितलं आपल्याला? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय. दुसरं लव जिहादचं प्रकरण, आपल्या ज्या मुलींना पळून नेतात फुस लावून, ते काम बजरंग दल करतं, थांबवायचं, मुलींना सोडून आणतं, संघर्ष करतं, कार्यकर्ते संघर्ष करतात. हे कोणी सांगितलंय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे मुघल जे मुघल आणि पोर्तुगीज हे महिलांचा व्यापार करायचं, विकायचं बाहेर, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी थांबवलं. सगळ्यात पहिल्यांदा ते काम त्यांनी केलं. मग बजरंग दल काय करते? तेच काम करते ना. मग हे कोणी सांगितलं? छत्रपती शिवाजी महाराजांनीच सांगितले. तेच काम आपण करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धर्मांतर, जे आज आपल्या देशाला सगळ्यात मोठं आहे. म्हणजे आपल्याला लव जिहाद दिसतोय, आपल्याला गो हत्या दिसते, पण धर्मांतर दिसत नाही. तुमच्या परिसरात चालू आहे का नाही माहित नाही, पण आपल्या नगर परिषद मोठ्या प्रमाणात चालू आहे, आपल्या मागच्या पश्चिम पट्ट्यात चालू आहे. अहो स्वामी विवेकानंदांनी शंभर वर्षापूर्वी सांगून ठेवलंय, धर्मांतर म्हणजे राष्ट्रांतर. काय? धर्मांतर म्हणजे राष्ट्रांतर. एक आपला बांधव आपल्या घरा शेजारचा राहणार जर धर्मांतरित झाला, ख्रिश्चन झाला, तर त्याच्या सगळ्या निष्ठा आहेत ना त्या दुसऱ्या देशात जातात. म्हणजे जिथं कुठं त्यांचा वेटिकन सिटीमध्ये पोप बसलाय का, तो म्हणतो तो देश आमचा. ही भारतभूमी कोण म्हणतो? भारत माता की जय, वंदे मातरम कोण म्हणतो? तुम्ही मीच म्हणतोय, दुसरं कोण म्हणतंय का? नाही ना म्हणत. मग आपला एक बांधव काहीतरी त्याची घरी कोणतरी आजारी असेल, आर्थिक अडचण असेल, आपण त्यांना धीर तर दिला पाहिजे, त्याला समजून सांगितलं पाहिजे, अरे आपण आता जगतोय ना, ते काय लय मोठी गोष्ट नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या बलिदानावर, उपकारांवर जगतोय आपण फक्त.
त्यांनी संघर्षाचं काम त्यांनी केले. तुमची माझी पिढी आहे ना, पहिल्या पहिल्या आपल्या पिढ्या ज्या आठ दहा पिढ्यांपूर्वी आपल्या घरचे पण बलिदान झालेले आहेत, बलिदान झालेत आणि काही राहिलेले वंशज आपले पळून गेले जंगलात, तिथे जाऊन राहिले, पण धर्मांतरित झाले नाही आपण. म्हणून आज आपण हिंदू आहे. आपली काही मोठी गोष्ट नाहीये. फक्त आपल्याला येणाऱ्या काळात हिंदू म्हणून टिकायचंय तर फक्त संघटनेचं काम करायचं. आपल्याला लगेच कोणाची तलवार घेऊन लढायला जायचं नाही, भांडणं करायला जायचं नाही, पण आपल्या लोकांना जागृत करायचं. शेवटचा मुद्दा सांगतो, धर्मांतर. छत्रपती शिवाजी महाराज आणि मी सांगितलेलं काम आणि बजरंग दल कसं करते धर्मांतर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचं सिद्धी धर्मांतर करत होते मोठ्या प्रमाणात. माहिती असेल का तुम्ही कोण गोव्याला गेले का? सप्तकोटेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे तिथं, सप्तकोटेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना कळलंय की ते मंदिर तोडले म्हणून महादेवाचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी थेट मोहीम काढली, थेट गोव्याला गेले, फोंड्याचा किल्ला जिंकला, ते सगळं तुम्हाला माहिती असेल. पण त्याचा इतिहास ऐकला. इतिहास काय होता? इंग्रज काय करायचे, विहिरीत पाव टाक, काहीतरी टाक, आणि आपल्या लोकांना म्हणजे पाव तुम्ही पाणी पिले आता तुम्ही धर्मांतर झालं, असं करून धर्मांतर केलं. त्यांनी सांगितलं हे कोणाचं मंदिर आहे? सप्तकोटेश्वराचं, हे आम्ही तोडतो, येतो का तुमचा देव तुम्हाला वाचवायला? नाही येत ना. मग त्यांनी मंदिर तोडलं आणि मंदिर महादेवाची पिंड कुठं बसवली? तर विहिरीवर पाणी काढायला जायचे का, अशा ठिकाणी बसवली की महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून पाणी काढता येईल अशी बसवली. असं धर्मांतर केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस ते कळलं, शिवाजी महाराजांची तळपायाची आग मस्तकात गेली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तडक आदेश दिला, सैन्य घेऊन गोव्यात गेले, फोंडा किल्ला जिंकला, सप्तकोटेश्वर महादेवाची पिंडीला अभिषेक करून तिला विधिवत प्राणप्रतिष्ठापना केली. आज पण सप्तकोटेश्वराच्या मंदिरात जा तुम्ही, कधी कोण गेला असेल तर बघा, गोव्याला जाऊन पहिली ती बघा, तिथं बघा अजून पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दानपत्र दिलेले सगळं सगळं तसंच आहे, अजून तिथं लिहिलेलं पण तसंच आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या फादर्सला पकडलं, हे काय रे आमच्या लोकांचं धर्मांतर काय करता, आम्हाला शिकवण आहे. ते फादर म्हणले आम्हाला शिकवण आहे, हे चालणार नाही, बंद करा तुम्ही. शिवाजी महाराजांनी आपले सगळे धर्मांतर झाले करून घेतले. त्या फादरांना म्हणले की तुम्ही आता हिंदू व्हायचं. ते म्हणले नाही होणार हिंदू, म्हणले नाही होणार, तुम्हाला शिक्षा. त्या सगळ्या फादरांची मुंडकी मारली, मुंडकी मारली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या घोड्याच्या पायाला बांधली आणि दोन मैल रपेट केली. हा सगळा पुरावा आहे, मी काही मनाचं सांगत नाही माझं, लक्षात घ्या. कुणाला पाहिजे असेल तर मी पुरावा देतो, अस्सल पत्र उपलब्ध आहे. शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुण्यात आहे ना, त्याच्यात पत्र उपलब्ध आहे. मग घर वापसी करायची आणि धर्मांतर थांबवायचं कोणी शिकवलं आपल्याला? छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपण काय काम करतोय तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सांगितलंय तेच काम आपण करतोय, तेच काम बजरंग दल करतोय. तर आज या ठिकाणी चांगला तुम्ही कार्यक्रम केला, पण विनंती हीच आहे की सातत्य राहिलं पाहिजे, आपली साप्ताहिक आरती चालू राहिली पाहिजे, बलोपासना केंद्र चालू राहिले पाहिजे. आज आपला कार्यकर्ता तरुण मोबाईलच्या नादी व्यसनी आहे, कधी आपण हे कधी आपण बलाची उपासना करणार? आधी गावागावात तालमी होत्या, तुमच्या गावात तर असेल समजा जुनं गाव आहे तुमचं, शहरात तालमी बंद पडल्या, जिमनी त्याची जागा घेतली. अरे तालमीत गेल्यावर शरीरयष्टी तर पाहिजे ना. आपण बजरंग दलाचे कार्यकर्ते बजरंगाची उपासना करतो. आपला एक कार्यकर्ता असा पाहिजे त्यांनी चार जण समोर यायला घाबरले पाहिजे. हे बजरंग दलाचं काम आहे. नाही तर बजरंग दलाचा कार्यकर्ता आहे, उठतोय दहा वाजता, कसं काय होणार? असं कार्यकर्त्याची गरज नाही. उद्या आपल्याला देशाची रक्षा करायची, धर्माची रक्षा करायची, तर आपलं शरीर बलदंड पाहिजे. साप्ताहिक मिलन चालूच झालं पाहिजे आणि बलोपासना केंद्र चालूच झालं पाहिजे. आपल्या तरुणांना सगळ्यांना आवड लागली पाहिजे बलाची उपासना करायची, म्हणजे शक्तीची उपासना करायची. आणि तो आहे ना सक्षम मारुतीराय बसलेला आपल्याला ताकद द्यायला, तो तरुण नेईल, पण कधी नेईल तुम्ही तयारी दाखवाल तर, नाही तर आपण काय बसलो घरी, तसं नाही होणार. शेवटी एकच सांगतो, तुकाराम महाराज म्हणले, संत तुकाराम महाराज, की भले तर देऊ कासेची लंगोटी, नाताळाच्या का माती हानू काठी. हे तर सगळ्यांना माहिती आहे, सगळे सुज्ञ आहेत, वडीलधारी आहेत, काय करायचं हे कळतंय, पण ते नंतर काम आहे आपलं. आधी आपल्याला तरुणांना, म्हणजे तुमच्या मागे हे सगळे वडीलधारी खंबीरपणे उभे आहेत ना, काही लागलं त्यांना सांगा ना, ते आहेत ना तुमच्यासाठी उभं, पण चांगलं काम करा. आपल्याला आपला तरुण व्यसनाधीन नाही झाले पाहिजे. आता संघटनेचा संस्कार सप्ताह झाला, आता एक, एकवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर संस्कार सप्ताह म्हणजे काय, आज तरुणाई मोठ्या प्रमाणात व्यसनाधीन चाललेली आहे ना, हे पण काम संघटना करते. संस्कारित कार्यकर्ता झाला, व्यसनाधीन होऊन कसं होणार? अरे आपल्या कुटुंबाचा हाल आहे, आपल्या धर्माचा हाल आहे, उद्या भविष्यात तुम्ही काहीतरी देशासाठी करणार आहात, गेला ना देश मागे, देशाचं काम कोण करणार? मग हे सगळं काम करायसाठी आपल्याला करायचंय. तुम्ही सगळ्यांनी आदर्श आपण शाखा, फक्त बेल्हे गावच नाही, आपला हा परिसर आणे पठार असेल या ठिकाणी आदर्श बजरंग दलाचं काम चालू करू आणि संघटनेच्या रचनेत करू. म्हणजे असं नाही आलं आज बाबा बोलवलं कोणी म्हणून आलं, तसं नाही. वडीलधाऱ्यांचं पण मार्गदर्शन घेऊ, त्यांना पण आपल्या कामात घेऊ, ज्यांच्याकडे राजकीय जबाबदारी असेल त्यांना पण आपण कामात घेऊ. वडीलधारी सगळे, मला विनंती आहे माझी यांना सगळ्यांना की तुम्ही सुद्धा तरुणांच्या मागे ठामपणे उभे राहा, चांगले कामाला नक्कीच प्रोत्साहन द्या. कुठं काही चुकत असेल तुम्ही कान धरायला पण पुढे या, पण सगळ्यांनी उभं राहा. येणारा काळ, आपला भाग म्हणजे आपलं गाव, आपला परिसर, आपला तालुका, जिल्हा, राज्य, राष्ट्र हे जर आपल्याला संस्कारित ठेवायचं असेल, सुरक्षित ठेवायचं असेल तर आपल्याला संघटनेचं काम करणं गरजेचं आहे. नाहीतर एकच सांगतो शेवटचं की येणाऱ्या काळात आपण पळून कुठं जाऊ शकत नाही. आपले एकोणीसशे सत्तेचाळीसला सिंधमधून, पाकिस्तानमधून पळत बा-, पळून भारतात आले हिंदू, ब्याण्णवला नव्वदला काश्मीरमधून पळत भारतात आले, आता बांगलादेशमधून येतात ते, आपण कुठं जाऊ शकत नाही, एवढंच लक्षात ठेवा. आजचा सुंदर कार्यक्रम झाला, त्याबद्दल मला बोलवलं त्याबद्दल सगळ्या कार्यकर्त्यांचं, बजरंग दल शाखा बेल्हे असेल, आमचे जिल्हा स्वयंसेवक यांचं सगळ्यांचं धन्यवाद देतो. जय श्रीराम.